तर बघा काय बातमी, आचारसंहिता संपली, दहा टक्के पदभरतीची प्रतीक्षा, दुसरा टप्पा शिक्षक भरती कधी होणार हा आता शिक्षकांना प्रश्न. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची भावी शिक्षकांना दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा आहे. आचारसंहितेमुळे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती रखडलेली होती. आता आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होईल अशी अपेक्षा आहे. पहिल्या टप्प्यात आतापर्यंत एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर शिक्षकांची भरती प्रक्रिया राबवली. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळाबरोबरच खाजगी अनुदानित शाळांमध्ये रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागा भरण्याच्या प्रक्रिया दोन वर्षापासून सुरू आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांची भरती प्रक्रिया तर मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव उमेदवारांची निवड झाली आहे. सोलापूर जिल्हा परिषद पहिला टप्पा रूपांतरित जागा एकूण चारशे तीन सत्तर टक्के जागा आहेत. त्यामध्ये पहिली ते पाचवी इंग्रजी माध्यम एक्क्याण्णव जागा, पहिली ते पाचवी मराठी माध्यम एकशे छप्पन्न, सहावी ते आठवीची गणित विज्ञान पंच्याहत्तर जागा, सहावी ते आठवी भाषा सत्तावीस जागा, सहावी ते आठवीची मराठी भाषा सत्तावीस जागा, सहावी ते आठवीची हिंदी भाषा सत्तावीस जागा व जाहिराती सत्तर टक्केनुसार पवित्र पोर्टलला देण्यात आल्या होत्या. वित्त व लेखा व सामान्य प्रशासन विभागाने दिलेल्या मंजुरीप्रमाणे ऐंशी टक्के पदभरती होणे आवश्यक होते, परंतु संच मान्यता वेळेत पूर्ण झाल्याने त्यामुळे दहा टक्के पदभरती उशिरा त्याला उशीर झाला असं म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.